मी तो व्हिडिओ म्हणजे लाईव्ह सेशन डिलीट केला. त्याचं मेन कारण हे होतं की त्यामध्ये ना मी दाताला लिपस्टिक लावली आहे का वगैरे असं काहीतरी बघत होते आणि इतक्या त्याचे म्हणजे काय म्हणतात ना, अनसेन्सॉर्ड थिंग होते. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, लाईव्ह सेशनमध्ये काही रेकॉर्ड झालं तर ते डिलीट नाही करता येत. त्यामुळे मला तो अख्खा व्हिडिओज डिलीट करायला लागला. मला माहितीच नव्हतं की लाईव्ह सेशन चालू आहे आणि मी असं काहीतरी इकडे तिकडे असं कडे मी चिवडा खाल्ला होता, तर मला वाटत होतं की मी बघावं की ते कुठलं तरी साल माझ्या तोंडात कुठे अडकलं आहे का वगैरे, असं काहीतरी फालतूगिरी चालली होती माझी. So it was such a embarrassing thing की मी ते डिलीट केलं. पण मी परत लाईव्ह आले, त्याचं मेन कारण दोन महत्त्वाची कारणं आहेत. एक तर आता ते जे पुण्यामध्ये प्रदर्शन चालू आहे ते 24 तारखेपर्यंतच आहे. तर ज्यांना त्याच्याबद्दल थोडीशी अजून माहिती मला करून द्यायची आहे, तर त्यांना सांगायचं आहे मला की त्याचा काय तुम्ही उपयोग करून घेऊ शकता ते. आणि दुसरं म्हणजे माझं ड्रीम होतं एक की एक ऑर्गन्झा साडी घ्यायची आणि ती मला हवी तशी बनवून घ्यायची, तर ते मी पूर्ण केलं आहे आणि मला ते तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. आत्ताच ती साडी मला ती बनवून आली आणि मला ती तुम्हाला दाखवायची होती, पण मी म्हटलं की जरा सगळेजण जमू देत, मग मी सांगेन. सो आधी मी पहिलं सुरुवात करते. जे लोक आज चॅनलला पहिल्यांदा आलेत त्यांना सांगते की मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ खूप पब्लिश झालेले आहेत, पण ते तुम्हाला कधीच सापडणार नाहीत, कारण इतके सारे यूट्यूबर आहेत की ज्यांच्या रेसिपीज आहेत की तुम्ही माझी रेसिपी कधीच सापडणार नाही. पण तुम्हाला जर मी जो करते तो स्वयंपाक हवा असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तिकडे भात, पोळी, कोशिंबीर, चटणी, पोळ्या, गुळाच्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या, मोदक किंवा असं डंगेरं वगैरे असे भरपूर स्वयंपाकाचे पदार्थ. बेसिकली तुम्ही फूडमध्ये गेलात ना तर मी काय करते पदार्थ ते सगळे तुम्हाला मिळतील. पण कॅटेगरीज पण मी केलेल्या आहेत की उसळी, कोशिंबिरी, चटण्या, केक्स आणि असं तसं, तर ते तुम्ही बघू शकता. आणि त्यातली जी लेटेस्ट असेल ती तुम्ही घेत जा, कारण ऑलवेज मी रिफाईन करत जाते रेसिपी, त्यामुळे ती लेटेस्ट असेल तीच तुम्हाला उपयोगी पडेल. दुसरं म्हणजे माझे पुण्यात, मी Punerikaku असल्यामुळे पुण्यात कुठे काय कुठे काय मिळतं हे पण माझं एक सदर आहे. प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला मिळेल की पुण्यात कुठे काय मिळतं. पण त्याच्यामध्ये मी राजस्थानला कुठे काय मिळतं, काशीत कुठे काय मिळतं, असं सगळं कुठे काय कुठे काय मिळतं ते सगळं ॲड केलं आहे. तसंच मी भरपूर सारखी रेस्टॉरंट्सना जात असते पुण्यातल्या, तर जे रेस्टॉरंट्स मला आवडतात त्यांचे व्हिडिओ मी टाकत असते आणि तुम्हाला सांगत असते की मी इकडे जाऊन आले मला आणि मी हे हे खाल्लं, तर ते पण तुम्ही बघू शकता. मी हॉटेल्समध्ये राहत असते तर हॉटेलचे रिव्ह्यू पण देत असते. जिथे कुठे जाईन तिकडचं सगळं, कुठे काशीत गेले होते तर कुठे राहिले, औरंगाबादला गेले होते कुठे राहिले, लास वेगासला गेले होते तर कुठे राहिले आणि लॉस एंजलिसला गेले होते तर कुठे राहिले, असं वेगवेगळे. इवन मी राजस्थानमध्ये कुठकुठल्या हॉटेल्समध्ये राहिले राजस्थान ट्रिपमध्ये ते पण मी दाखवलेलं आहे. नंतर माझ्या वडिलांना अल्झायमर होता तर अल्झायमरच्या पेशंटला कसं सांभाळायचं, नंतर भातुकलीबद्दलचे व्हिडिओज आहेत. आणि एकंदर मी व्लॉग्स करत असते. मला जे जे आवडतं आणि मला वाटतं की भांडी, तांब्याची पितळ्याची भांडी त्याबद्दल आहे, घरात कुठली कुठली भांडी असतात, नंतर कुकर कुठले घेऊ शकता, असं वेगवेगळे प्रॉडक्ट रिव्ह्यू पण मी करत असते. पण मी जनरली काही निगेटिव्ह कमेंट्स करत नाही, कारण मला वाटतं की असं प्रत्येक प्रॉडक्टमध्ये काहीतरी स्ट्रेंथ असते, ती हायलाईट करणं हे माझं काम आहे, ना की त्याचे विकनेसेस दाखवणं. सो मी तसं काही करत नाही. तर तुम्ही आणि गेले 3-4 महिने मी रोज लाईव्ह येऊन काहीतरी वेगवेगळे व्हिडिओ केले, तर तुम्ही ते पण बघू शकता. आता मी मेनली का आले परत आज, आत्ता थोड्या वेळापूर्वी लाईव्ह सेशन केला आणि तो डिलीट केला. बाय the way, कोणी फ्रेंड्स असतील, माझ्या मैत्रिणी असतील, हाय हॅलो म्हणू शकता, मला कळेल तरी तुम्ही आलाय. तर मी परत का आले, कारण ते एक्झिबिशन जे आहे साड्यांचं, श्री कुठली श्री लक्ष्मी लॉन्स का कुठली तरी आहे, महालक्ष्मी लॉन्स ना, ते राजाराम पुलाच्या इथलं, ते फक्त 24 तारखेपर्यंत आहे. आणि तिथे भारतातनं वेगवेगळे कारागीर आलेले आहेत आणि त्या कारागिरांनी बनवलेल्या साड्या तिथे आहेत. अरे बापरे, मी परत व्हिडिओ विसरले. Where is my other mobile, Yogesh? तर मेन यायचं कारण हे होतं की मला एक ना आज मला एका एका गोष्टीने ट्रिगर केलं. अरे कोणी आहेत का नाही मित्रमैत्रिणी? हां, तर मला एका गोष्टीने काय ट्रिगर केलं ते बघा हां, की when you buy something handmade, म्हणजे जेव्हा तुम्ही हाताने बनवलेली एखादी वस्तू घेता, you are buying more than one object. तर तुम्ही एक फक्त ऑब्जेक्ट म्हणजे एखादी गोष्ट नाही घेत, you are buying hours of experimentation, म्हणजे तासन तास केलेले त्याच्यावरचे प्रयोग ते तुम्ही बाय करत असता. Then failures also, म्हणजे तासन तास जे फेल्युअर होतं एखादी साडी बनवण्यामध्ये, त्यातली कला शिकण्यामध्ये जे एक्सपेरिमेंट्स, प्रयोग केले जातात, जे नुकसान होतं, प्रयोग होतात, त्याच्यातनं कधी अपयश येतं, ते पण तुम्ही बाय करत असता. You are buying days, weeks and months of work, म्हणजे तुम्ही ते डेज, मंथ्स अँड वीक्सचं जे काम असतं कारागिराचं ते पण बाय करत असता. You are not buying anything, you are buying a piece of the heart and soul of the craftsman. तर क्राफ्ट्समनचं जे सोल असतो म्हणजे आत्मा असतो, त्याचं जे हार्ट असतं, हार्ट अँड सोल, म्हणजे त्याची जी कला ही नेहमी हृदयातनं येते, राईट? तर त्याची कलेचं आणि त्यांनी जे आत्मा ओतून ती साडी विणलेली असते ते तो विकत असतो. तर ते सगळं विकत असतो तो. त्यामुळे it's a big thing. तर मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी ते एक्झिबिशन निदान बघायला तरी जावं. मे बी यावेळेला तुमचं बजेट नसेल तर पुढच्या वेळेला तुम्ही थोडे पैसे साठवून ते विकत घेऊ शकता साड्या. पण कलाकाराचं अप्रिसिएशन झालं पाहिजे असं मला वाटतं. माझा बाकी काही हेतू नाही आहे यामध्ये, कारण मला वाटतं की भारताची ही कला आहे की जी हे कलाकार सगळे जोपासत असतात. आता माझी बहीण कथ्थक डान्सर आहे, तर मला माहिती आहे की ती किती वर्ष तपश्चर्या करते आहे.
ती कला, भारताची कला जोपासण्यासाठी आणि पुढच्या पिढीला देण्यासाठी. म्हणजे ती पण आपल्या पायाला कधी कधी नाचताना इतके छाले पडतात की त्याला सेलोटेप लावा, म्हणजे सेलोटेप नाही, टेप्स लावून ती नाचते, इतका त्रास तिला होत असतो. किंवा आता माझ्या घराचं तिने इंटिरियर केलं तर she really has put her heart and soul in the design, की लाकूड कुठलं हवं, विनियर कुठलं घेतलं पाहिजे, पडदे कुठल्या रंगाचे पाहिजेत, कॉम्बिनेशन कुठलं पाहिजे, रंग कुठला लावला पाहिजे, टाईल्स कुठल्या घेतल्या पाहिजेत, नंतर किचन कसं असलं पाहिजे, त्याचं डिझाईन कसं असलं पाहिजे, बेड किती साईजचा पाहिजे, त्याच्यावर विनियर कुठलं लावलं पाहिजे, बाथरूममधल्या टाईल्स कुठल्या पाहिजे. इतकं तासन तास तिने त्याच्यावरती घालवलेत because she wanted it to be peaceful and आनंददायी फॉर हर ओन सोल. तिला असं वाटत होतं की आपली क्रिएटिव्ह म्हणजे आपण जे हे क्रिएट करतोय त्याचा दुसऱ्याला आनंद झाला पाहिजे, पण तिच्या हृदयाला पण आनंद झाला पाहिजे. तर तसंच या कारागिरांचं आहे की जे साड्या बनवतात हाताने, तर त्यांना एक तर ते भारताची कला जागृत ठेवतायत आणि ही खरं तर आपलं हे वैभव आहे किंवा ही आपली संपत्ती आहे, तर ती पुढच्या जनरेशनला जायला हवी असेल तर ती आपण विकत घ्यायला पाहिजे, थोडी का होईना आपल्या बजेटमध्ये जेवढी बसते तेवढी. तर आता तिथल्या मी ज्या व्हिडिओत दाखवल्या आहेत ना त्या बेस्ट बेस्ट साड्या दाखवल्या आहेत, कळलं. त्यामुळे त्यांच्या किमती काहीच्या काही आहेत, 40,000, 60,000, 80,000 वाटेल त्या आहेत. पण असं नाही आहे की त्यांच्याकडे कमी किमतीच्या साड्या नाहीत. कमी किमतीच्या साड्या तुम्ही कधीही बघूच शकता. ह्या आपल्या व्हिडिओच्या नादाने सगळ्यांना बघायला मिळतील त्यांच्या उत्तम कलाकृती. हा माझा पर्पज होता, त्यामुळे मी तुम्हाला त्यातल्या महाग महाग साड्या दाखवलेल्या आहेत. पण तुम्ही जर एक बजेट ठरवून तिकडे गेलात की ओके या वेळचं माझं बजेट आहे 5,000 किंवा 3,000 रुपये बजेट आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन जर बघितलं ना तर कुठल्या तरी स्टॉलवर तुम्हाला नक्की 3,000ची, 2,000ची, 1,000ची सुद्धा साडी मिळेल. आता कोट्याच्या मी साड्या बघितल्या, इतक्या सुंदर साड्या आहेत आणि त्या साड्या 2,000लाच आहेत आणि त्याच्यावर सुंदर सुंदर गुलाबाची फुलं आहेत. तर पांढरी कोट्याची साडी घेतली, त्याच्यावरती एक छान पांढरा चांगल्या क्वालिटीचा ब्लाऊज शिवला तर इतकं सुंदर दिसेल ना ते की तरुण मुली पण असं ऑफिसच्या पार्टीवेअरला वगैरे घालू शकतात. तर मला वाटलं की हे तुम्हाला सगळं सांगितलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मी आज आली आहे की तिकडे जवळजवळ एक 5-7 तरी बनारसचे कारागीर आलेले आहेत. आणि मी मागच्या वेळेला सोनल हॉलमध्ये त्यांना सांगितलं होतं की तुम्ही कडुवा काही आणत नाही, म्हणजे जे अगदी पूर्ण ज्याला उत्कृष्ट बनारसी साडी म्हणतात त्या तुम्ही आणलेल्या नाही आहेत. तर मग त्यांनी त्या पण यावेळेला खूप आणलेल्या आहेत, म्हणजे एका कारागिरांनी, ऑफकोर्स बाकीच्या कारागिरांनी पण आणलेल्या आहेत. तर तुम्ही जाऊन तिथे त्यांना सपोर्ट करावं असं मला वाटतं. एक एक चांगली बाय केलीत ना तर तुमच्या कलेक्शनमध्ये पण एक चांगली साडी येईल आणि म्हणजे जी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये, कारण माझं बजेट पण एवढं नाही आहे. काही काही साड्या मी जर घेतल्या कधीमधी तर मी असं माझं बजेट ठरवते की माझं बजेट आहे 5,000 रुपये, माझं बजेट आहे 3,000. आणि मग त्यामध्ये तर मागच्या वेळेस तुम्ही बघितलं की सोनल हॉलमध्ये जाऊन मी खूप साड्या घेतल्या 2-2 हजाराच्या, त्या आसामच्या, पण ते इतक्या सुंदर आहेत ना, मी नेसते तर मला त्याच्यातनं खूप आनंद मिळतो. सो जरूर नाही आहे की काही खूप महागाच्या साड्या घेतल्या पाहिजेत. सिल्कच्या साड्या 3,000च्या का 4,000च्या मी घेतलेल्या आहेत. पण मी आधी पण घ्यायचे, मी तुम्हाला माहिती आहे मी नोकरीच करायचे, त्यामुळे मला माझ्याकडे थोडेसे पैसे असतात पूर्वीचे पण, तर मी वापरत असते. पण जे नसले तरीसुद्धा मला वाटतं की तुम्ही जे काय तुमचं बजेट असेल त्यात तिकडे जाऊन घ्या आणि त्यांना मस्त सपोर्ट करा, कारण ते शेवटी आपल्या देशाचे कारागीर आहेत, राईट? तर त्यांना जेवढं तुम्ही, आणि असं नाही की दुकानातनं साडी घेऊ शकत नाही तुम्ही, प्रत्येक गोष्टीचा आपला आपला फायदा आहे. कारण हे लोक एक्झिबिशनला 2-4 दिवसच येतात, तुम्ही तिकडे पण जाऊ शकता. तुम्हाला तिकडे नाही जमलं तर तुम्ही दुकानात जाऊ शकता. एरवी तुम्ही दुकानातनं खरेदी करतच असता, पण जेव्हा ते कारागीर येतात तर just to salute them you can always go and buy nice sarees from there. तर दुसरं महत्त्वाचं होतं की माझं एक स्वप्न होतं की मला एक ना ऑर्गन्झा प्युअर साडी घ्यायची होती आणि त्याला ना एक स्वप्नातला ब्लाऊज होता तो शिवायचा होता आणि त्याच्यासाठी एक आज सॅटिनचा परकर शिवायचा होता. हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं जेव्हा मी सांगितलं होतं की मी जेव्हा फुजित्सु इक्किम किंवा झेन्सार, आत्ताची जी झेन्सार कंपनी आहे तिकडे काम करते, तर त्या कंपनीमध्ये फुजित्सु इक्किम नावाचं तेव्हा ते कंपनी होती, तेव्हा HRचे हेड होते, त्यांची जी असिस्टंट होती PA, तर ती अशी साडी एकदा नेसून आली होती ऑर्गन्झाची आणि ज्याच्यामध्ये सॅटिनचा पेटीकोट होता. तर किती वर्ष झाली बघा, 94मध्ये I used to work there. तर तेव्हापासून मला वाटत होतं एकदा तशी साडी आपण घ्यायची, पण मला योग्य व्यक्ती मिळत नव्हती की जी बरोबर मला हवं तसं व्हिज्युअलाइज करेल आणि करून देईल. तर मला नीतानी म्हणजे माझ्या एका खास मैत्रिणीने एक डिझायनर सांगितली आणि ती मी मागच्या वेळेला तुम्हाला म्हणलं होतं की मला लेट झाला कारण त्या डिझायनरकडे मी शिवायला देत होते. तर आज त्या साडीचं मी उद्घाटन करत आहे. ही साडी पण हातमागाचीच आहे. ही आहे प्युअर ऑर्गन्झा, जी आपण याच्यातनं घेतली होती. कुठनं बरं? सौदामिनी हँडलूम्स डेक्कनला जे आहे पुण्यात, तिथनं घेतली होती. I think Valentine डेला योगेशनी मला भेट दिली होती. पण त्याचं फॉलसुद्धा त्या माझी जी डिझायनर आहे, म्हणजे जिच्याकडे मी गेले होते, तिने तो फॉलसुद्धा काढला आणि ती म्हणली हा सूट नाही होते, हा दुसरा मी देते, म्हणून तिने मला फॉल पण लावून दिला. आणि फायनली माझं ड्रीम साडी तयार झालेली आहे. याच्यातला जो परकर आहे तो सॅटिनचा आहे आणि तो सॅटिनचा परकर नुसता घातला तरी छान दिसेल, इतका तो लक्झरियस पेटीकोट आहे. पण you know dreams are dreams and you have to fulfil. आणि हा ब्लाऊज पण तिने वेगळ्या पद्धतीने शिवला आहे आणि it's just perfectly matching and the fitting is just right for the blouse. आणि मला वाटतं की this was my dream project of sari. आणि तो तिने एका ती पण एक आर्टिस्टच म्हणली पाहिजे, कारण तिची आई गेले 30 वर्ष सुंदर सुंदर कपडे शिवते आणि माणसाच्या प्रत्येकाच्या फिगरप्रमाणे कसे बसतील सूट आणि चांगले होतील हे ती त्यातली दर्दी आहे. आणि ही मुलगी तर अगदी लहान आहे, 35 वगैरेची असेल मला वाटतं, पण ती आईकडनं सगळं ते ज्ञान घेतलंय, कापाकापी कशी करायची त्याचं. आणि त्याच्यानंतर तिने ती स्वतः शिवते पण आणि ती स्वतः डिझाईन पण करते आणि शी हॅज that sense. तर तिने ते केलं आहे. तर मला तुम्ही तुमचा फीडबॅक द्या की तुम्हाला ही साडी आवडली का. आता हा पेटीकोट पण इतका सुंदर आहे की मी तुम्हाला दाखवू शकते, म्हणून मी जस्ट दाखवतीये की it's a satin petticoat. हा बघा, कोणी म्हणणार नाही की हा पेटीकोट आहे. It looks like a maxi किंवा काय म्हणतात ना, चनिया चोळीतलं चनिया वाटतो, पण actually it's a petticoat. So yes Sangeeta, it's a nice sari आणि मला असं वाटतंय की तिने माझ्या या साडीच्या डिझाईनला योग्य न्याय दिला आहे, कारण तिने जस्ट मला हवी तशी साडी स्टाईलमध्ये करून दिली आहे. So I am just happy. This is pure organza which I bought from Saudamini Handlooms. आणि तर असं आपण ना फॅशन करून अगदी 2000ची साडी पण खूप सुंदर जर फॅशन केली, थोडीशी म्हणजे स्टाईल केली तर अजून चांगली बनवू शकतो. आणि हातमागाला तुम्ही जरूर सपोर्ट कराल. माझा यात काही स्वार्थी हेतू नाही आहे. आपल्या भारताचं हे हातमाग विकसित व्हावं, सस्टेन व्हावं, त्यांचा रोजगार त्यातनं व्हावा, जेणेकरून ते हातमागाच्या साड्या विणत राहतील आणि आपली कला प्रिझर्व करतील, एवढाच माझा हेतू आहे. तुम्हाला हे माहिती आहे, त्यामुळे मी काही सांगायची गरज नाही. You know की मी अशीच आहे. सो आशा आहे की तुम्हाला माझी पण साडी आवडली आहे आणि आज तुम्हाला जे दुपारी एक्झिबिशन दाखवलं आहे ते पण आवडलं आहे. तर आता मी जाणार आहे परत एकदा बाहेरच खायला, त्या क्लबमध्ये जाते चिकन खायला. कंटाळा आला आहे, तर मी आणि बहिणी गप्पा मारणार आहोत. सो चला, बाय.